हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने धनंजय देसाई यांच्या उपस्थितीमध्ये सोलापुरात 9 ऑक्टोबर रोजी मेळावा घेण्यात येणार आहे, अशी माहिती रवी गोणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात व्यापक बैठका व मेळावे घेण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने सोलापुरात पूर्व भागातील चिप्पा मंगल कार्यालय येथे 9 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्यासाठी शहर उत्तर, शहर मध्य, दक्षिण सोलापूर अशा तीनही मतदारसंघातून मोठी उपस्थिती राहणार आहे, असे शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितले.
हा, सुरू करा. जय श्रीराम. हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून पूर्ण महाराष्ट्रभर बैठका, मेळावा आयोजित करण्यात आलेल्या. येत्या 9 ऑक्टोबर रोजी सोलापुरात हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने हिंदू मेळावा आयोजित केलेला आहे. हिंदू हिताचे राजकारण, हिंदूंचे सैनिकीकरण हे सावरकरांचे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे ब्रीदवाक्य घेऊन हिंदू राष्ट्र सेना काम करत असते. सोलापुरात येत्या विधानसभेत हिंदू हिताचे राजकारण झाले पाहिजे यासाठी हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शन हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री धनंजयभाई देसाई हे प्रमुख मार्गदर्शन असतील यांचे.
या मेळाव्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत हिंदू राष्ट्र सेनेची काय भूमिका असेल याविषयी राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय देसाई यांनी आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत, असे शहर संघटक आनंद मुसळे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, प्रकाश आसादे, अभिजित अरळीकर, विजय गोणे आदी उपस्थित होते.